Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी.
महाराष्ट्रासारख्या कृषीप्रधान राज्यात शेतकऱ्यांची पिके ही ऋतूनुसार ठरलेली असतात आणि या ऋतूंमध्ये येणारे सण, उत्सव म्हणजे विशिष्ट खाद्यपदार्थांची रेलचेल. शेती या आपल्या पारंपरिक व्यवसायाला आधुनिक औद्योगिकरणाशी जोडून अशाच एका हिवाळी पिकाचा व संक्रांतीच्या सणाला खाल्ल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थाचा म्हणजेच हुरड्याचा व्यवसाय सुरू केलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या दोन मित्रांची कहाणी आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात.
गावरान बंधूंचा सर्वांना नमस्कार.
गावरान बंधूंचा सर्वांना नमस्कार.
शहरात शिक्षण घेऊनही आपल्या गावाशी आणि आपल्या शेतीशी असणारी आपली नाळ तुटू नये आणि आपल्या गावातल्या शेतीतून मिळालेले उत्पादन प्रत्येक शहरातल्या प्रत्येक घरात पोहोचावे या हेतूने अमित मरकळ आणि ऋषिकेश नवले या दोन मित्रांनी गावरान बंधू या ब्रँडची स्थापना केली. कृत्रिम आणि रसायनयुक्त खाद्याच्या बाजारात आपल्या मातीत पिकवलेल्या आणि नैसर्गिक घटकांनी परिपूर्ण असलेल्या गुळभेंडी वाणाच्या हुरड्याची चव आणि त्याचे शारीरिक स्वास्थ्यावर होणारे फायदे हे लोकांपर्यंत थेट पोहोचावेत यासाठी या दोन्ही मित्रांनी आपण पिकवलेला हुरडा विकण्यासाठी कोणाकडे न देता स्वतः त्याचे पॅकिंग करून ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे ठरवले आणि गावरान बंधूंचे ब्रीदवाक्य ठरले, आमच्या शेतातून तुमच्या घरात.
2019 साली मी पुण्यात आलो होतो, तेव्हा मी जॉब करता करता पहिल्यांदा हुरडा विक्री केला होता हिवाळ्यात. मग त्याच्यानंतर मी प्रत्येक वर्षी मला डिमांड यायला लागली हिवाळ्यात हुरड्याची. मग तेव्हापासून मी आज सुरू केला आणि आता मी फुल टाइम हेच करतो.
मराठवाडा हुरडा कंपनी अंतर्गत आम्ही पहिले फक्त हुरडा विकायचो, पण त्या आम्ही हुरडा विकत असताना आम्हाला कळालं की पुण्यात चांगल्या गुळाला, चांगल्या तुपाला मागणी आहे, लोकांना इथं भेसळयुक्त खायला मिळतंय. मग आम्ही असं ठरवलं, आमचं घरचंच तूप आणि गुळ हे दोन्ही पण आम्ही त्याच्यात ऍड केले. तसेच आम्ही हुरड्यासोबत लोकांना चटणीही खायला द्यायचो, लोकांना तीही आवडायची. म्हणून आम्ही आता आमच्या घरचे केशर आंबे, शेंगदाणा चटणी, ऑर्गॅनिक गुळ, गावरान तूप आणि हुरडा इतके प्रोडक्ट सध्या आम्ही गावरान बंधू अंतर्गत विकतो.
एवढ्यावरच न थांबता पुढे हुरड्याची घरपोच सेवा देखील ग्राहकांना उपलब्ध करून दिली. गुळभेंडी हे हुरड्याचे एक असे वाण आहे ज्याची परत ज्वारी होत नाही आणि तो खास खाण्यासाठीच पिकवला जातो. ग्राहकांना मिळत असलेले दर्जेदार आणि नैसर्गिक उत्पादन, घरपोच सेवा आणि हुरड्यामुळे स्वास्थ्यावर झालेले परिणामकारक फायदे यामुळे लोकांची मागणी, प्रतिसाद वाढला आणि गावरान बंधूंनी हुरड्यासोबतच देशी गीर गाईचे आणि म्हशीचे तूप, सेंद्रिय गूळ, सेंद्रिय गुळाची पावडर, शेंगदाण्याची चटणी, केसर आंबा आणि खायचा ऊस विकण्याची सुरुवात केली.
या व्हिडिओ मार्फत माझ्या नवीन व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मित्रांना मी एवढं सांगू इच्छितो की म्हणजे तुम्हाला ज्या क्षेत्रात व्यवसाय करण्याची इच्छा आहे त्या क्षेत्राची पहिली पूर्ण माहिती घ्या, त्यात थोडे वर्ष काम करा आणि मग इन्व्हेस्ट करा. डायरेक्टच मोठी इन्व्हेस्टमेंट घेऊन उतरू नका कोणत्या व्यवसायात, कारण मग अनुभव नसल्यावर तुमचा लॉस होऊ शकतो.
सुरुवातीला 4.5 ते 5 लाखांची गुंतवणूक करून 2019मध्ये सुरू केलेला 5 वर्ष जुना हुरड्याचा हा व्यवसाय आज गावरान बंधू या नावाने नवीन रूपात शहरातील लोकांपर्यंत यशस्वीरित्या पोहोचत असून तब्बल 25% नफा मिळवून देणारा ठरला आहे. ग्राहकांची मागणी आणि प्रतिसाद वाढल्याने 8 ते 9 जणांना नियमित रोजगार देऊन आज गावरान बंधूंची उत्पादने उद्योग विश्वात एक बदल घडवत आहे.